गोळ्या भाई M B B S. ए सर्किट, अरे कुठं राहिला?
आलो भाई, आलो आलो.
बर चल, आपल्याला जायचंय पोस्टमॉर्टम करायला.
कुठे जायचं? कुणाचं काय, जनावराचं माणसाचं?
अरे माणसाचा करायचा आहे, जनावराचा जर पोस्टमॉर्टम केला तर लोक म्हणतील हे जनावराचा डॉक्टर आहे, त्यामुळे माणसाचा पोस्टमॉर्टम करायचं आपल्याला.
हा ओके भाई, ओके भाई, चला.
हा बरं ते हत्यार घेतले सगळे?
हा घेतले. कापायला तलवार, शिवायला दाबण आणि टाके घालायला सुतळी.
हा ओके चालते चल.
बरं भाई, मी काय म्हणतोय, ते टेलिस्कोप चालू आहे का?
अरे चालू ना करण्या.
हा बघा बरं, चेक करा बरं. येतोय का आवाज? येतोय?
आईला करण्या, याच्यात काय कळणार रे?
हा
मला वाटतं तुझ्यात त्याच काय प्रॉब्लेम आहे काय नाही राव. आपण तुझ्यात पोस्टमॉर्टम करू.
ओ अहो ते चालू आहे का बघा पहिलं. कानात घाला किती भाई.
अरे कानात घालायचं राहिलं नाही का? थांब थांब थांब. हं. हा आता येत.
हा करा चेक. हा हा
आईला सर्किट, मला तुझ्यातच काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय राव.
हा
आपण आहे ना तुझंच पोस्टमॉर्टम करू.
ओ भाई नको, माझं नको, माझं नको. आपण कुणा दुसऱ्यावर ट्राय करू, माझ्यावर नको.
बर चालतंय चल, दुसऱ्याचा कोणाचं तरी करू.
चला
चल.
चला लवकर पटकन. गोळ्या भाई, गोळ्या भाई,
ए भाई नाही, गोळ्या भाई M B B S म्हण.
ते गोळ्या भाई M B B S dead body.
Dead body.
M B B S गोळ्या भाई, हे काय करता तुम्ही?
हा अरे भोनीचं पहिलं गिराईक आहे, त्यामुळे पाय पाडावं लागतं बाबा.
आज तीस तास आणू का?
आरतीचं ताट एवढं कशाला आणतो, एवढं काही गरज नाही.
हा
बर चल, आपला हत्यार दे चल.
हात्यात
हा
एमबीबीएस गोळ्या भाई, हे असं काय होते?
हम्म.
हात का थरथर करतात?
अरे सर्किट काय जुळणार रे?
हा
अं, तू काप.
ते का बघा.
हा
ओके ओके भाई, चला माग. या
ए, आईला. ए, ए, अरे काय करले तुम्ही रे?
ए ए ए तू गप बसू ना, गप पडू ना. एमबीबीएस गोळ्या भाई, तू पोस्टमॉर्टम करणार आहे.
हा पोस्टमॉर्टम करणार तुझा आम्ही.
पोस्टमॉर्टम करणार आहे म्हणजे काय?
अरे म्हणजे तुझी चिरफाड करणार. हे बघ, तुझं आहे ना असं हे वरून तर खालपर्यंत असं कापणार आणि त्याच्यामध्ये बघणार काय आहे नाही, त्याच्यात जर काय प्रॉब्लेम असेल तर सॉल्व करणार आणि काय प्रॉब्लेम नसेल तर परत शिवून टाकणार.
हा. ह. म्हणजे मला तुम्ही असं कापणार?
हा अ, अ,
हा? पळ, पळ. मला कापणार.
श्यामा.
गोळ्या बाय MBBS मगाशी न विचारता पोस्टमॉर्टम केला म्हणून असा गोठा झाला.
काय रे?
आता विचारून पोस्टमॉर्टम करा.
हा चालेल ठीक. ए म्हणजे मला आहे ना तुझा पोस्टमॉर्टम करायचा आहे, परमिशन दे ना.
काय काय करायचंय
अगं तुझा पोस्टमॉर्टम करायचा आहे, तू परमिशन दे ना मला पोस्टमॉर्टम करण्यासाठी तुझा.
का? ए बाबा, पण माझा का पोस्टमॉर्टम करणार तू?
अगं मी आता गोळ्या बाई MBBS डॉक्टर झालो ना म्हणून, आणि गावातल्या लोकांना कळलं पाहिजे की मी डॉक्टर झालोय म्हणून. तसं जर पोस्टमॉर्टम नाही केला तर लोकांना कसं कळेल?
ए तू दुसरं कोणाकडे तरी जा बाबा, माझ्याकडे नको.
ए मध्ये करू दे ना.
ए नाही बाबा, जा इथनं, मला काम पडले.
म्हणजे ऐक ना, तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त उभी राह, मी आहे ना तुझा उभा राहता राहताच पोस्टमॉर्टम करतो.
हा ए गोळ्या, अरे काय बोलतो, नको नको, माझं नको.
दे रे आपला हात.
ए हे काय आता?
तू थांब फक्त.
नाही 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 नाही.
म्हणजे ए म्हणजे थांब, पळता पळता पोस्टमॉर्टम करतो. ए म्हणजे थांब, तुझा जर पोस्टमॉर्टम केलं नाही तर लोक मला डॉक्टर म्हणायचे नाही.
पळा MBBS बाय, पळा MBBS बाय.
हा.
फुकट काय पोस्टमॉर्टम करून देत नाही कोणी.
हा.
मग आता तुम्ही आहे ना पोस्टमॉर्टम जसं करायचं ना त्याला पैसे द्या, मग ते पोस्टमॉर्टम करून देईल आपल्याला.
असं म्हणतो का?
हा
हो चालते, चल मग.
चला. हा
ना ना ऐका ना, लय नाही बर का, तुम्हाला एक दहा हजार रुपये देतो, पण आम्हाला आहे ना तुमचा पोस्टमॉर्टम करू द्या.
अय भाऊ, काय बोलतो तुला कळतं का?
काय म्हणजे पोस्टमॉर्टम करायचं तुमचं फक्त, बाकी दुसरं काय दावा.
अरे बाबा, पोस्टमार्टम म्हणजे काय असतं माहिती आहे का तुला?
हा माहितीये तुम्हाला, फक्त थोडं फाडणार आम्ही पोटापर्यंत.
काय करणार? फाडणार
हा
इथून इथपर्यंत?
हा मग तुम्हाला दहा हजार पण देणार आहे ना.
वर या दहा भर आणि
पोस्टमार्टम म्हणजे कळतं काय? मग मला फाडणार का? फाड तिकडे चालला पोस्ट मारायला.
करण्याला आहे ना गायांना खायला टाकाय सांगितलं, कुठं बोंब हिंडत आहे काय माहिती.
हो सरपंच, पहिले त्या गोळ्या करण्याला आवरा बघा.
काय रे म्हणता, काय झालं, काय केलं त्यांनी?
हा हो, ते माझ्याकडे आले होते, मला म्हणतात तुझं पोस्टमॉर्टम करायचंय आणि मी डॉक्टर झालो MBBS म्हणून.
खरं काय?
आणि पोस्टमॉर्टम करायसाठी काय त्याच्याकडं कापायला तलवार आणि शिवायला दाभण आणि सुतळी.
हा बापरे, अयो.
हो, माझ्याकडे आली होती ती, मला म्हणते तुझं पोस्टमॉर्टम करायचंय, मी उचलून लावले.
हा
हो माझ्या तर मागच लागले होते, मी पळत कशी बशी तुमच्याकडे आली.
कुठे आहे ती?
हो मागे येत होते माझ्या, आता माहित नाही कुठे.
एक काम करा तुम्ही, चला माझ्या संग. त्यांनी ना गावात काहीतरी कुटाणा करायच्या अगोदर आहे ना त्यांना थांबवलं पाहिजे. चला.
चला
golya karnya थांबा, मी आज तुमचा पोस्टमॉर्टमच करीत असतोय.
ए बंड थांब.
सोडा सरपंच, तुम्ही सोडा, मला जाऊ द्या, त्यांचं पोस्टमॉर्टम करायचं मला, सोडा तुम्ही.
अरे हे बघ, त्यांना त्यांच्या डोक्यातलं खूळ काढता काढता माझ्या नाक्यानं आले, त्यांच्याकडून काढून घेतलं. तुला म्हणलं घरी नेऊन ठेव, तर तूच घालून फिरतोय.
आणि इकडं
काय कुटाणे करीतात, काढते
हे असं झाले सरपंच, एकाला पकडा तर दुसरं पळतो.
बघ ना.
अरे दी.
मी आता काय करणार आहे माहिती आहे का मांदा?
हा.
संध्याकाळी नऊ ते सकाळी नऊ इंटरनेटच बंद करून टाकणार आहे.
का?
अरे ती golya karnya संध्याकाळच्या बारी पिक्चर बघा त्यात तेच खोल डोक्यात ठेवू त्यात आणि दिवसभर तसंच वागत त्यात ती.
हे बरोबर आहे सरपंच तुमचं, काहीतरी करावंच लागणार आहे.
आहे का नाही? मग
सरपंच नेऊन ठेवू का मी?
नाही ठेवतो मी माझं मी.
बर.
तुला सांगितलं होतं ठेवतो, तू काय केलं? अरे तुषार कर असं चालू होतं बाबा.
अहो काय सांगायचे सरपंच, किडनी स्टोनचा त्रास होता म्हणून दवाखान्यात चाललो होतो.
हा.
मधीच गोळ्या करण्या ती भेटली आणि ती म्हणली मी करतो ऑपरेशन. ते ते म्हणली MBBS झालोय मी ऑपरेशन करतो. आणि त्यांना केलंय मूळव्याधाचं ऑपरेशन. काय सांगायचं तुम्हाला, लय त्रास होतोय.
अरे काय तुषार, तुला कळायला पाहिजे कोणाच्या नादी लागावा. आता ते गोळ्या काय एमबीबीएस डॉक्टर आहे का?
आता तिने कोडबीड घातला होता, मला वाटलं झाला असेल बुवा MBBS.
बरं ठीक आहे, आपल्या गावातल्या दवाखान्यात जा डॉक्टर कर आणि दाखवून घे व्यवस्थित.
हा.
आणि तुम्ही आपल्या कामावर लक्ष द्या. हा मंदा चला.
चला येत.